Chandrapur शहराच्या रयतवारी कॉलनी भागात धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. सभोवताल कोळसा खाणी असलेल्या या भागातील शिवणकर यांच्या घरी 20 फूट खोल खड्डा पडलाय. घरातील मंडळी बाहेर गावाहून 2 दिवसानंतर घरी आल्यावर दरवाजा उघडताच घरातील महिला थेट 20 फूट खड्ड्यातच पडली. अचानक झालेल्या या प्रकारानंतर स्थानिकांच्या मदतीने शिडीचा वापर करून या महिलेला कसेबसे बाहेर काढले गेले. गेले 10 दिवस चंद्रपूर शहर जिल्ह्यात होणारी अतिवृष्टी आणि कोळसा खाणीमुळे पोकळ झालेला भूभाग यामुळे हा प्रकार घडला असल्याची प्राथमिक माहिती आहे. पोलीस आणि वेस्टर्न कोलफिल्ड्स लिमिटेडचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले. घटनेचा अधिक तपास सुरू आहे. चंद्रपूर शहरातील घुग्घुस या औद्योगिक शहरात 26 ऑगस्ट 2022 रोजी आमराई वार्डात असाच प्रकारे एक घर अशाच घटनेत तब्बल 70 फूट खाली खचले होते. कोळसा काढून पोकळ झालेला भूभाग सुयोग्य पद्धतीने पुन्हा रेती भरून बुजवल्या न गेल्याने अशा पद्धतीने भूभागात खड्डे पडण्याचे प्रकार होत असतात. आता वेस्टर्न कोलफील्ड लिमिटेडचे तज्ज्ञ यावर काय कारवाई करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मेरा नाम संगीता लुमेश शिवनकर है. मैं घर में काम कर रही थी, 12:30 बजे की घटना है. मैं काम करते करते वहाँ गड्ढे में घुस गई. फिर आजू बाजू के लोग आके मेरे को उठा दिए. मेरे बच्चे भी घर में थे. अच्छा हुआ मेरे बच्चे नहीं गए वो गड्ढे में. मैं वहाँ से आवाज़ दी बच्चों को कि पप्पा को फ़ोन लगा, वो आके सीढ़ी लगा के फिर निकाले.
मी बाहेरगावला गेलो होतो. आज मी 1-1:30च्या दरम्यान आलो. त्याच्यानंतर एकदा मी घरी आलो, दुसऱ्यांदा आलो तर हे घटना घडली. भाऊ एका अचानक फाल झाला आणि गड्ड्यामध्ये 20 फुटाच्या गड्ड्यामध्ये पडली. तिला कसा तरी बचाव करून काढण्यात आला. तिला रेफर दवाखान्यामध्ये केला. त्याच्यानंतर आता काय आम्हाला हे जमीन हे घेतलेली आमटे, वसंता आमटे प्लाट, त्यांची आम्ही जमीन खरेदी केला आणि हे अचानक घटना घडली तर आम्हाला त्याची भरपाई काही पाहिजे.